आम्ही चाललेलो आहोत आता सोंगाड्या हॉटेलला जेवायला. बाजूच्या वहिनी पण गेलेल्या आहेत.
काय बघ सोंगाड्या गाडी थांबवतच करला मग या.
ना जे झाडातलं गणपती मंदिर आहे त्याच्या अगदी समोरच सोंगाड्या हॉटेल आहे. जेव्हा आम्ही कोल्हापूरला जातो तर मोरे साहेब प्रत्येक हॉटेलला असं व्हिजिट करायला घेऊन जातात, टेस्ट करायला घेऊन जातात.
ती मी कुठला आहे?
हे इथे
गायकवाड वहिनी आले बाबा ते.
इथे आहे बघा झाडातला गणपती, अगदी त्याच्या समोरच. इकडे पापड कुरड्या बघा सगळं विकायला आहे आणि अगदी स्वस्त आणि घरगुती बनवलेलं आहे हे सगळं. आणि हॉटेलचं सुरुवातीलाच आहे, म्हणजे हॉटेलमध्ये एंट्री केली ना लगेचच आहे. सगळ्या प्रकारचे लोणचे आहेत, मिरच्या वगैरे आहे भरलेल्या, पापड कुरड्या सांडगे सगळं आहे इकडे. आणि हॉटेल आता इकडून हॉटेलला सुरुवात होते. तर कोल्हापूरला अगदी रांगड्या पद्धतीने खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं. इकडे बघा विहीर आहे, विहिरीवरती एक बाई आहे, इकडे बकरा आहे. असं बघा खूप सुंदर पद्धतीने डेकोरेट केलेलं हे हॉटेल म्हणू शकता, धाबा म्हणू शकता. इकडे बैलगाडी आहे. संध्याकाळच्या वेळी अप्रतिम लाइटिंग असतं. तर आम्ही सकाळीच गेलेलो आहे, हा बारा साडेबाराचा वेळ आहे सकाळची. तर मोरे साहेबांनी मी थोडं फोटोशूट करत आहोत. आणि खूप सुंदर पद्धतीने इकडे बघा बैल आहेत, वासुदेव सुद्धा इकडे उभे आहेत. गावाला गेल्यानंतरच आम्हाला हे सगळं बघायला मिळतं. आता आम्ही ह्याच मातीतून मुंबईला आलेलो आहोत, पण आम्हाला ह्याचीच जास्त गोडी आहे, त्याच्यामुळं मग भारी वाटतं एकदम. तुळशी वृंदावन तिथे एक लेडीज अशी उभा केलेली आहे. तर इकडून जेवण झाल्यानंतर मग आम्हाला घरी शेगडी घ्यायची आहे. शेगडी माझी खराब झाली आहे. मोरे साहेबांचा वाढदिवस आहे, त्यासाठी मोरे साहेबांना कपडे पण मला घ्यायचे आहेत. आणि आम्ही छावा मूवीसुद्धा बघायला जाणार आहोत. तर आता आज काय काय आवडते बघूया.
तर आत्ता हे तुम्हाला फोटोमधून, व्हिडिओमधून जरा वेगळं दिसत असेल, पण जेव्हा तिथे समोर खरोखर आपण जातो तेव्हा हे जे हॉटेल आहे अप्रतिम वाटतं, खूप सुंदर वाटतं. रात्रीचं लाईटिंग केलेलं असतं, तो काळोख आणि त्या काळोखमध्ये ते लाईटिंग, रस्त्यावरी रस्त्यावरती ती वाहनांची रहदारी. तर बघा अशा पद्धतीची जी घरं आहेत ना, ही पहिला बघायला मिळत होती. आता लोक लोकांनी बंगले बांधलेत. तर ह्या हॉटेलमध्ये हे सगळं काही असं साकारलेलं आहे आणि लोकांना जेवणापेक्षा हे सगळं बघायचं असतं. तर बघा मोरे साहेबांचे मी छान छान फोटो घेत आहे. तर स्टार्टरला इकडे मासा आणि वहिनींसाठी हे पनीर असं घेतलेलं आहे स्टार्टरला, कारण वहिनी नॉनव्हेज खात नाहीत, वहिनी व्हेज खातात, तर त्यांच्यासाठी पनीर घेतलेलं आहे, पनीर क्रिस्पी. आणि वहिनींचे मिस्टर खातात नॉनव्हेज, तर मच्छी, मटन, चिकन असं सगळं घेतलेलं आहे. चिकन नाही घेतलं, मटनच घेतलेलं आहे आणि मच्छी घेतलेली आहे. तर इकडचं स्टार्टरसुद्धा खूप सुंदर आहे. तर वहिनींना आम्ही घेऊन आलो हॉटेलला, कारण जेव्हा जेव्हा आम्ही जातो तेव्हा वहिनीसुद्धा आम्हाला बरंच काही देत असतात, नवीन नवीन पदार्थ बनवून देत असतात, छोट्या छोट्या गोष्टीची म्हणजे काळजी घेतात. तर मग ते आपल्यासाठी एवढं करतात, तर आप आपल्याला पण नको का काही करायला? म्हणून मग आम्ही म्हटलं चला आपण हॉटेलला जातोय तर त्यांना पण घेऊन जाऊ. आणि ते पण दोघंजणच आहेत, त्यांचा मुलगा पुण्याला असतो. आणि कोलंबी जी आहे तीसुद्धा आम्ही इकडे स्टार्टरमध्ये घेतलेली आहे. स्टार्टरसुद्धा खूप छान होतं. हे वहिनींसाठी व्हेज थाळी आणि मग आम्हीसुद्धा मटण आणि मोरे साहेबांनी मटण घेतलेलं आहे. गायकवाड साहेब आहेत त्यांना मच्छी घेतलेली आहे, मी सुद्धा मटण घेतलेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीने थाळी आहे, रोटी वेगळी आणि राईस पण वेगळा आहे. व्हेज थाळीमध्ये सुद्धा खूप छान व्हरायटी आहे, पनीर. आणि मग आम्ही भाकऱ्या घेतल्या इकडे आणि मस्त आम्ही जेवायला बसलेलो आहोत. आता जेवण आवरतो आणि मग तुम्हाला दाखवतो.
इकडचं जेवण खूप सुंदर आहे, खूप टेस्टी आहे. तुम्हाला कोणाला जर कोल्हापूरला गेल्यानंतर जर जायचं असेल तर सोंगाड्या हॉटेलला नक्की भेट द्या. खूप सुंदर सुंदर इकडे फोटोशूट करत आहोत आम्ही.
Personality. Sometimes sour, sometimes sweet. Reminiscing the good old days, remembering to forget all the bad ones. I remember when
आता आम्ही इथून जात आहोत आणि शेगडी घ्यायला आलेलो आहोत.
हा, दोन वर्ष असते.
वॉरंटी दोन वर्षाची. दोन वर्षामध्ये काही प्रॉब्लेम झाला तर तू
दोन वर्ष ऑल पार्टला गॅरंटी. दोन वर्ष काही होऊ दे, पार्ट बदलून मिळणार तुम्हाला.
मला ब्लॅक जर शेगडीची काच जर गेली तर मला ती व्हाईटच पाहिजे.
ही मिळणार, पण कसं असते, ज्यावेळी समजा अवेलेबल नसेल त्यावेळी ब्लॅक देणार तुम्हाला, एवढं करणार की.
हा हा नाही, पण अवेलेबल करा रे, कारण ब्लॅक तर रेग्युलर असतं ना.
पण ब्लॅक काय रेग्युलरच आहे, पण हे ऑफ व्हाईट आहे, त्यामुळं लगेच अवेलेबल होते पण.
हो हा ते
आणि कधी कधी आणि त्याच्यात ऑरेंज कलर पण येतो.
नाही, ऑरेंज वगैरे नको मला, हा कलर आवडला. तर आज आम्ही शेगडी घेतलेली आहे बघा, नऊ हजारची आहे ना रे, साडे नऊ हजारची आहे शेगडी.
साडे नऊ हजार.
चार बर्नर बघा,
सत्तर तीस एकोणचाळीस अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद आठ नव्वद.
अशा पद्धतीचे बटन आहेत. बर्नर वगैरे खूप सुंदर आहे. कंपनीची पाच वर्षाची वॉरंटी आहे आणि दुकानकडून दोन वर्षाची वॉरंटी आहे.
केरली पन्हाळा रोडला आली. आपण ज्योतिबाला आत टर्न मारतोय, ती केरली आणि पन्हाळा.
पडोली पडोली ना जा.
आमचं कोल्हापूर.
ऐक तरी, तू सहा हजार आठशे सहा हजार पाचशे इकडे फाडलं ते ना,
हा कुणी किती वाढलं?
सहा हजार पाचशे फाडलं.
होय ना.
सहा आठशे म्हणत होतो, सहा आठशे पाच
इकडे लागलेला आहे छावा बघा.
इथं होता की छावा.
नाही नाही, इकडे कुठे?
आता आम्ही ना मूवीला जाणार आहे. मूवी तीन पंचावन्नचा आहे, बघू आता. एवढं गरम होते ना इथे. आता सोडा आम्ही घ्यायसाठी थांबलोय, लिंबू सोडा. ते काय घातलं? अच्छा, साखर पाणी गे.
या आताच घेऊया. गोड झालं जास्त. कमी झालेला.
गाड्या दुनिया में या.
बाराशे ऐंशी.
बाराशे ऐंशी रुपये मीटर काय?
हो,
डिस्काउंट देणार आणि
आणि किती मीटर लागतो पॅन्टला?
एकतीस.
एकतीस. ओके. हा मग हा पण घ्या, हा पण छान आहे बघा.
कुठला?
हा हा पण छान आहे. हा पण, ही पण पॅन्ट नाही आहे तुमच्याकडे.
त्यापेक्षा हा चांगला होता, हा कलर बघा ना मस्त. हा ना, ते घ्या.
नाही, ह्या पॅन्ट त्यांच्याकडे दोन तीन आहेत.
आहे तर मग दुसरा कलर घ्या.
हा, मग तेच घातलं ना तर मग कसं वाटतंय, अरे आपल्याला नवीन घेतलेला फील होत नाही.
आहेत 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 कलर आहे
म्हणजे
यो.
तोच तोच कलर आहे.
तो कलर नाहीच आहे. साहेबांची बर्थडेची खरेदी झाली.
चला. हा. हम्म. चांगले दिसतं मोबाईल मध्ये, फोटो मध्ये चांगले दिसते कलर.
हे ट्राय करा.
तो कलर नाही चांगला.
तुम्हाला आवडत नाही पण ते छान दिसतं माहिती का?
सेम साईज आहे, थ्री एक्सेल आहे. लाइनिंग बॉक्सेस आहे.
हा, हे छान दिसतं. हा मग फॅन्सी वाटतं, चांगलं दिसतं. बघा इकडे बघा. हम्म.
ते जरा डार्क कलर कलर
बघा.
तो कलर छान आहे ना?
हो, तो कलर चांगलाच आहे. बस बस. आता आम्ही मूवीला थिएटरमध्ये पोचलेलो आहोत. रिलायन्स मॉलला छावा बघायला गेलेलो आहोत. आता मूवी संपलेला आहे आणि आता आम्ही घरी चाललोय. मोरे साहेब, एका दिवसात किती कामं केली. आता घरी गेल्यानंतर शेगडी जोडायला तो माणूस येणार आहे.
तो झाला कुठे? राहायला कुठे राहायला कुठे तू? हा, पाचगावला. खाली बंद केले ना?
पूजा करणार.
बघा तुम्ही बाकी.
जाळ असा मोठा आहे ना?
होय, मोठंच आहे लाईट.
फ्रीजमधलं दूध द्या हो, दूध द्या फ्रीजमधलं.
ते अंधार दिसणार तुम्हाला जास्त, ते मोठंच आहे झाड हिशोबानं.
हम्म. हम्म.
ते कसं आहे, टोकच असल्यामुळे तुम्हाला ते वाटते.
हम्म. हाय हाय बाकीचे.
अर्ध
हम्म.
हे
चेक करा. ते पाय असं ना.
होय, पाय द्या की.
तुला याचं गाव कुठलं?
माझं पाच गावला
पाचगावचं.
तिकडं दूध दूध बघा, दूध बघा.
नाही, जागा घेतली घेतलं, जागा घेऊन बाबा.
होय.
पहिला जागा होती तेव्हा साडेसात ला, सात लाखाला तवा दोन हजार तीनला.
किती गुण कशी गुंठा मिळाली? आता आता आता
आता जास्त आहे, हजार हजार रुपये स्क्वेअर फूट आहे.
होय काय?
दूध दूध दूध
मग दहा लाख रुपये
केलं सासरा उद्घाटन. असं खूप वेळा झालंय.
नाही असं.
नाही म्हणलं की आम्ही घेऊन जातो.